नमस्कार मित्रांनो, कोकणातील एका सुंदर व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज असा रविवार आणि थोडं बेडशीर इल्लं जरा एक काम होता बारीकसा, तांदूळ घेऊचे होते. तर आजचो असो Daily Vlog असतलो, बघूया. आज बेडशीच्या पुलावरती थांबले तर इकडे मस्तपैकी ना नय रुंदीकरणाचं काम चालू आहे, पावसाळ्यापूर्वीचा काम थोडासा बघूया या. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघूया दिवसभरात काय घडत, तर थोडंसं Daily Vlog करूचो प्रयत्न करताय. तर व्हिडिओ नक्की बघा संपूर्ण, आवडला तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तुमका त्या बाजूक दाखवते जराशी नदी कशी साफ केल्यान ती. तर मित्रांनो, ही असा बेडशीची नय, हे बघा बऱ्यापैकी साफसफाई केल्याने खूप रुंदीकरण केला, कारण दरवर्षी ना भरपूर पाणी असतं हे नय. तिराई धरणाचं पण कधी कधी सोडतात. आणि या बाजूक दिसतं ह्यो पायऱ्या ना, थंयसर आम्ही पण येतो पण गणपती विसर्जनसाठी. तर ह्यावेळी बरीच सुविधा केलेली, पावसाळ्यापूर्वीची तयारी तर भारी जा जोरात. हे बघा पुलाचो असो भाग आगायचो, काम तर जोरात चालू आहे. आता तुमका जरा पुढे दाखयतं, अजून जरासं पुढे वळणारल्या बाजू थंय पण बऱ्यापैकी साफसफाई केल्यानी, बघूया काय केल्यान तर. आता दुसऱ्या बाजून जातंय जरासा, थंय बघूया जरासा बरा वाटला जरा, कारण थंय जर पावसात ना गरोग पण बसतात, मासे गरोग. ह्या बघा हैसरच जरा थांबया. हे बघा हैसर कसलो तरी पक्षी बसलो हा, वडकीचो हात तर सांगा
खडा उड्या नाही काढून काय का
काय का ना मी काय होता ना रुंद बरा केला ना, आता जरा पाणी जरा जायत पसरान
हो मग ढाक करतो आता.
बघू शकतो. हो तरी बऱ्यापैकी तग धरून हा, तग धरून बरा.
हो हा हय तर किती वर्षा झाले, खूप वर ह्या झालो, उभो होतो तो आता वरांगलो.
इतक्या वर्षात मी फर्स्ट टाइमच ह्या साईडीन असं उतारलंय खालती. बापरे, बेडको उडकी मारले बेडके. अजून पण माती काढल्यानंतर बरा जातला होता बऱ्यापैकी, पण खूप भारी वाटतं. आणि काम पण चालू आहे वाटतं त्या साईडीन ना. पोकलेन उभे हा, पोकलेन ता बघा. आणि ह्यो आमो बघा कसो हा तो, कसा पाळा घट धरून पूर्ण असो परिस्थितीत उभा हवा. इतकी वर्षांची ही संपत्ती आपली कोकणातली. जो तो येताना ह्या बघूनच थांबता, हैसरला सगळा ह्या वातावरण बघूनच थांबता. मगाचपासून बघले मी चार पाच दान थांबले, म्हटलं व्हिडिओ पण करूयाच. आंबो तर बघा किती जुनो आणि कशी वाकडो हा तो बघा, खूप भारी वाटतं असा. इकडे असा खालती उतरलाय, म्हणजे मस्त थंडगार वातावरण हा. सकाळचे काय जास्त काय ना, अकरा वाजले पण बरेच जण येतो येतो तो थांबता आहे आणि बघताय, कारण हैसर मातीचो ढीग बघा कितके लायले इथं. चला जाऊया घराच्या दिशेन. भविष्यात आपण सर व्हिडिओ पण आहे, पावसात जेव्हा ना जास्त पाणी असताना तेव्हा काय परिस्थिती आहे ती पण बघूया. काम तर सुंदररित्या झाला.
थोडा एक काम हा, थोडीशी व्हिडिओ असा जी मिनी ब्लॉगची असा ती व्हॉइस ओव्हर दितय आणि तुमका मी नंतरच भेटतय. जास्त करून मणेरीत जाईन मावशीकडे. चला मित्रांनो, व्हॉइस ओव्हर देऊन तर झालो. आता तुम्ही बघितले आता आमचा राहुल महाराजांचा मंदिर. आता जाऊया घराच्या दिशेन पटापट, कारण तांदूळ देऊचे आहोत. या ठिकाणी नक्की भेट देऊ होई, बघूया कधी शक्य जाता ते. एक व्हिडिओ करूची हा. नवीन संगीत विद्यालय झाला dodamargमध्ये. चला दुपारचे वाजले आहेत बारा. चला मावशी गेल्या घराकडे पुतलू सगळा सामसूम. आत कसो भोकांक नाही, काय माहीत खंय गेली. कॅनलात पाणी जोरदार आहा, तुमका दाखयते थांबा. इतक्या स्पीड नेला ना. बघा ह्या बाजूकच ना एकदम कॅनल हा, कॅनल फुल स्पीडात पाणी येतलं बघ. असो कॅनल आमच्याकडे असलेलो पुनर्वसनात ना सगळी हिरवाई असतली होती, हिरवाई हिरवाईने नटलेला माझा गाव म्हणान सांगा गाव.
अरे पाऊस
इतक्या स्पीडात म्हाका दिसता पूर्ण साफसफाई केल्यानशी दिसता.
हा
साफ केल्याने कॅनल वाटतं सगळं.
मस्त.
पाण्याचो आवाज तुम्ही ऐका शकता. सगळ्यात पहिले ते चप्पल धुवून घेतलंय चकचकीत. फायनल मित्रांनो, जे आपण मिनी मिनी ब्लॉकमध्ये वालीचे दाखवले करतेचे, हे बघा वाली, तो फोटो काढलेला ना मस्त बारीक असताना. अजून काय काय झालं बघूया. मिरशांग अजून लागा ना.
चालेल ना.
मक्याचा कणीस.
मके घेता सगळ्या.
आ घे घे.
मके घेता मके.
चला मावशे गेले, मावशे गेली गाडी तर दिली, आता बाजारात दिले जरा. आणि मॅच पण बऱ्यापैकी असा स्कोअरमध्ये, इतको काय जास्त स्कोअर नाही. I C C champion trophy New Zealand विरुद्ध इंडिया. dodamargचो बाजार ना दुपारच्या पेक्षा ना संध्याकाळचो बरोबर, तर संध्याकाळचो रात्री उशिरा दहा वाजेपर्यंत असतं बऱ्यापैकी. dodamargच्या बाजाराचा व्हिडिओ ना पूर्ण येऊ आहे, पूर्ण म्हणजे संपूर्ण बाजार शूट करूचा. बघूया आज करतलय उद्या करतलय, शक्य जायना ना. शुभ सकाळ मंडळी, सेकंड डे व्हिडिओ कंटिन्यू जाता. आज असा सोमवार आणि मी जातोय गोव्यात. काल रात्री सेकंड इनिंग पण बघून गावाक ना, पण इंडिया चार विकेटने जिंकली, खूप भारी वाटला. पहिले एक दोन व्हिडिओ घेतलेले जराशे शूट टी व्हीवरती बघताना, पण काय माहीत कॉपीराईट वगैरे बसत तर. सुरुवातीचे दोन विकेटी काहीतरी असतले, ते तुम्ही बघूया. जर कॉपीराईटचा विषय नसत तर मी ॲड करीन, ते तुम्ही बघितले असतल्यात. आता जाऊया गोव्यात पणजी. रात्रीची आता गरमी आणि सकाळची आता इथं थंडी पडता, तितकी नाही पण असा थंड जाणा होता.
हा थोडं बघ बशी आता
स्टँडार येतो आम्ही स्टँडार राहतो.
ती एवढा आहे का? हा बरोबर होय आम्ही. चला बाजारापर्यंत जर लिफ्ट गावली थंयसून बशी लागले प्रायव्हेट, बघूया तोपर्यंत लालपरी येता. सावंतवाडी बाबरवाडी, सावंतवाडी बाबरवाडी. दोन बशी बदलूचे लागतले, एक आता म्हापशात जावन आणि पुढली मग थंयसून म्हापशासून पणजी. चला तब्बल अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर पोचलोय म्हापसा बस स्टँड जवळ. आता ना परवरी पोचतोय. रस्त्याचं काम चालू आहे जोरदार. बस नुसती घडा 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 घडा. या बघू शकता तुम्ही कसा काम चालू आहे आता फ्लायओव्हरचा परवरीमध्ये. आणि हयसून पुढे आता पणजेचो सेतू लागतलो, अटल सेतू. कसले कसले क्रेन आहात भारी. आता जरा बस खाली झाली, मागाशी गर्दी होती म्हणून शूट करू नका. ह्या असं बघा त्या बाजून त्या बाजून गाडी जातात ना, तसं ते ब्रिज वरती जातात ते बघा. गोव्याची खासियत दाखवते तुम्हाला, गोव्याची खासियत. मस्त देखाव गेलो इथे. हे आता कायमचं तसंच हा काय नाही.
आयुष्यात परत बसमध्ये ना, मिनी बसमध्ये पाटलेकडे बसायचं आहे ना, परवरीच्या रस्त्यात जेव्हा व्हायब्रेट जाता गाडी ना, अरे रा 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 रा. दोन तासाच्या प्रवासानंतर पणजे पोचलो आता. आता हयसून हॉस्पिटलसाठी वेगळी बस पकडूची लागते बघूया, दुसऱ्या साईडला लागता. गोव्या देशात नंतर तुमका असाच अनुभव गावताला. बस स्टँडावरती प्रायव्हेट मिनी बसवाले असतात ना, ते असे मोठ्या मोठ्या गिरायकांक ओढूसाठी करीत असतात, बरा वाटता जरा. दुसऱ्या बाजून दुसऱ्या बाजून बशी तर लागले, बघूया आणि मग थंय जाणंच व्हिडिओ एंड करता. चला मित्रांनो, पणजेत ज्या कामासाठी आपण इल्लू तर आपला काम झाला. आता दुपारचे वाजले सव्वा बारा आणि कडकडीत निबार लागता. थंयसून बघूया बस गाठूया डायरेक्ट पणजी, पणजेसून डायरेक्ट खंयपर्यंत आता आता बघूया. बाकी तुमका हो दोन दिवसाचो Daily Vlog सारखो व्हिडिओ कसो वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनल नवीन चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशी व्हिडिओ टाकतले तेव्हा त्याची नोटिफिकेशन तुमका सगळ्यात अगोदर मिळतली. त्याला शिगमोत्सव पण जवळ येतात, आपण त्याचे पण व्हिडिओ येतील. Bye bye. Direct Dodamarg Kadamba गावली, बघूया. आणि टायमिंग असा इथून पणजीसून एक वाजता सुटायचं बाहेर.